पाहिलं जातं. चांगलं वाटलं. आहे, भेटू परत आहे, भेटू.
Thank you, thank you.
Maharashtra police खूप चांगलं काम करतात हे आणि आम्हाला पण भारी वाटलं तुम्ही भेटायला आला. Thank you so much दादा. तुमचं पण तुमचं एकच नंबर जेवण होतं.
Thank you, thank you.
आणि आजचं बिल जे आहे ना तो शिव देणार आहे.
गेलाय का कुठे? पळून गेला आहे. Welcome Wardha. Welcome Wardha.
Wardha. आणि थाळीमध्ये पापड असतंय, ते पापड सगळ्यात आधी थाळीतनं कोण उचलून खाते ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
Puranpoli हे खाल्ले म्हणजे आता हे बघा दुसरं पापड उचलले आहे.
या बघ, मारलं.
वेळ जर मिळाला तर या.
नाही आता आम्ही रात्री ऑल टाईम घेतो.
हो, पक्क या, नक्की या.
So hello guys, welcome, good evening. And कसं काय तुम्ही म्हणत असणार की आज गुड इव्हिनिंगला कसं काय स्टार्ट केला, कारण की असं आम्ही आज दिवसभर म्हणजे वेगळ्याच कामात होतो. सो त्यामुळं आम्हाला काही पॉसिबल झालं नाही. सो आज आम्ही झोपलो पण थोडं आराम केले.
ये इथं.
बघा सगळेजण फ्रेश होऊन आता बसल्यात झोपून उठून. <laughs> आम्ही नाही आहे नाही
नाही नाही, माझ्या तोंडाला पाणी नाही.
आम्ही कसं बसलोय, आम्ही कसं बसलोय बघा, जसं काय आता पिक्चर लागणार आहे.
I all पिक्चर लागणार असं बसल्यात. आणि इकडे फ्रेम आणल्या करून, हे फ्रेम जरा नंतर तुम्हाला दाखवतो काय आहे ते आत, अजून राहू दे. सो आणि आता एक एकदम भारी मोमेंट झाला. म्हणजे आम्ही बसलो, म्हणजे आम्ही जस्ट मी झोपून वगैरे उठून आम्ही बाहेर गेलतो फ्रेश होऊन. मी अनन्या बसलेलो गेटपाशी उभा होतो आणि इलेक्शन ड्युटीसाठी पुण्या दौंड काय हां दौंडवरून पोलीस आले.
दौंड वरून पोलीस.
तुम्हाला क्लिप ह्याच्यानंतर बघायला मिळेल. सो त्याच्या ड्युटीसाठी आले, ते आम्हाला वाटलं काय झालं, पोलीस आले की आपण लगेच बघतोय ना सगळेजण काय झालं, तर बघायला आम्ही जस्ट बाहेर गेलो त्यासाठी. सो त्यांनी सगळ्यांनी आम्हाला ओळखलं की तुम्ही इकडे कसं काय. सर्वांना पाणी वगैरे पिली, त्यांनी भेटलो, चांगलं वाटलं. म्हणजे एवढं भारी त्यांनी म्हणले तुमचे व्हिडिओ खूप भारी असतात, आम्ही कायम बघतोय. त्यांनी लय उशीर झालं बघत होते. मी म्हणलं काय, नंतर कळालं की आपले हे व्हिडिओ बघतात त्यामुळं <laughs> बघत होते. शेवटी मग सगळेजण आले, भेटलो आम्ही, भारी वाटलं.
हा हा.
त्यांच्या फॅमिलीला दाखवता. बस
नमस्ते.
बस.
या या मी तेच म्हणलं आता.
बंदोबस्त आलो होतो.
चला छान वाटलं भेटून आम्हाला पण, तुम्ही एवढं चांगलं काम करताय.
Thank you, thank you, thank you.
भेटू ना.
हो हो, तर खूप छान वाटलं. सो गाईज, महाराष्ट्र पोलीस खूप चांगलं काम करतात हे आणि आम्हाला पण भारी वाटलं तुम्ही भेटायला आला. Thank you so much दादा. तुमचं पण तुमचं पण आणि आपल्या गावाकडचेच आहेत हे, आमची वर्धामध्ये भेट झाली <laughs> त्यामुळे भारी वाटलं असं एकदम दुसऱ्या गावी भेट झाल्यावर आहे ना.
Thank you, thank you.
गाव गावाकडचे माणूस आपल्याला भेटतो.
आम्हाला पण भारी वाटलं भेटून.
हा भेटलंय ना. Thank you thank you. तर गाईज खरंच आ, आ म्हणजे आपण जे काम करतोय त्याचं वाव मिळालं, खरंच भारी वाटते. आणि महाराष्ट्र पोलीस तर आपल्या कायम सेवेत म्हणजे सपोर्टला असतात.
आणि तुझ्यावर काय स्वप्नात विचार केला होता? दौंड सांगलीची लोक.
सो आज त्यांनी येऊन आम्हाला
ते पण
अरे म्हणलं आपल्याला पुण्याला जर गाडीचा काही प्रॉब्लेम झाला, हो सर, हे असं असं झालं, आम्ही गाडी आणली, जरा सांगा बरं यांना.
ओळखले, भेटले, खूप भारी वाटलं आम्हाला पण, मस्त वाटलं त्यांच्याशी भेटून. मग आम्ही घरी बोलवलं त्यांना, घरी येऊन <laughs> घरी येऊन भेटून गेले पप्पाला वगैरे सगळ्यांनाच आम्हाला. आता आम्ही जाणार आहे जेवायला हॉटेलमध्ये, आज प्लॅन केलाय आणि आज स्पेशल मेनू आहे हॉटेलमध्ये जेवायचा. तर काय आहे तुम्हाला तिथं सांगणार, आता नाही सांगत, लगेच चला जाऊया. आणि तिथलं हॉटेल पण बघा किती भारी आहे. चला आलोय मगन संग्रहालय, हॉटेल मगन संग्रहालय. इथं जेवण लास्ट टाइम आम्ही खाल्लं, एक नंबर होतं. आता आम्ही आलोय स्पेशल जेवायला, ते तुम्हाला सांगतो दोन मिनिटात आहे ना स्पेशल काय जेवण आहे. सो हॉटेल बघा कसं आहे मागं, लोकेशन एक नंबर आहे. चला, फेवरेट आम्ही मेनू खायला आलोय, जे म्हणजे इथला फेमस आहे ना,
मस्त गुलाबजामुन
फेमस आहे काय
काय काय
मस्त
इथलं जेवण.
हा, तर आज आम्ही खायला आलोय झुणका भाकर.
त्याची ड्युटी
स्पेशली आम्ही प्लॅनिंग केलं इथे येऊन खाऊया. हे तिकडे बघा शिव आणि आई पण आहेत. हो, आणि सत्यमामा पण आल्यात, त्यांनी गेल्यात पेट्रोल टाकायला, जस्ट येतच असेल. सो आणि बघू कसे आहे डिश, कशी आहे बघूया आता. मी ला पहिल्यांदा आलतो तेव्हा आम्ही भरीत वगैरे ते सगळं होतं ते खाल्लेलं, आता खातो.
सत्यम मामा ते
फायनली गाईज जेवण आलेलं आहे, बघू शकता. मी तुम्हाला क्लोज दाखवतो जेवण काय काय आहे ना. चला
तीन थाळ्या आहेत, तीन थाळ्या घेतल्या आणि एक स्पेशल झुणका भाकर थाळी घेतली आहे पप्पांसाठी. आणि वेगवेगळ्या डिशचे वेगवेगळे चार्जेस आहेत. पुरणपोळीची जी थाळी आहे त्याचे चार्जेस वेगळे आणि ज्यात वेगवेगळ्या भाज्या म्हणजे भाकरी वगैरे ऍड आहेत त्याचे चार्जेस वेगळे, आचार पापड ज्यात आहेत त्याचे चार्जेस वेगळे.
आता तर सो सगळं म्हणजे स्पेशल स्पेशल आहे, आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय आहे.
तुझं कोणतं होतं?
हे बघा गाईज, एवढ्या प्रकारचे जेवण आहे.
हा, अर्धा अर्धा.
इकडे एक थाली, इकडे एक थाली, तिकडे झुणका भाकर. सो गाईज जेवण आले आणि आम्ही झुणका भाकर तर मागवल्याच, पण त्यासोबत अजून दुसरं काही स्पेशल आहे ते मागवले. सगळेजण इथे वाढ द्यायला लागला जेवण वगैरे.
डिवाइड करा.
आणि स्पेशल इथली अजून एक आहे पुरणपोळी,
आणि थाळीमध्ये पापड असतंय, ते पापड सगळ्यात आधी थाळीतलं कोण उचलून खाते ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे खाल्ले म्हणजे आता हे बघा दुसरं पापड उचलले याने. तर पुरणपोळीचं जेवण म्हणजे पुरणपोळी पण इथली लय भारी आहे. म्हणजे पुरणपोळी अशी आहे की तोंडात टाकली की विरघळते, एवढी भारी पुरणपोळी, जास्त तुपातली वगैरे बनलेली, लय मस्त आहे. मी आल्यावर दाखवतो हे लास्ट थोड्या उशीर नाही त्या.
रोहिणी व्हिडिओ कॉल
आता हे प्लेट वगैरे देऊन गेला त्याने आणि मग ते आता तुम्हाला दाखवतो.
रोहिणीचे फॅन
एक नंबर. शूट करताना भजी मी लय खाल्ले, त्यामुळे आता खाणार नाही. आता बाकीचं सगळं मेनू इकडे बघा, इथं ठेचा आहे, स्पेशली ठेचा, ते पण घेतो. या जेवायला.
पुरणाची पोळी
आणि ही खव्याची पोळी. गाईज मागा बघा, welcome Wardha. Welcome Wardha. तर आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललोय. मस्त होतं जेवण आहे ना, एकच नंबर. जसं हॉटेल दिसायला तसं जेवण पण जेवण होतं.
आणि आजचं बिल जे आहे ना ते शिव देणार आहे.
गेलाय का तुम्ही?
पळून गेला पळून गेला बिल द्यायचा म्हणून. ओ सो चला गाईज, आता आम्ही जातो घरी.
घरी.
लाईट बंद केले आम्ही.
मी सांगितलं ना घरी चाललो म्हणून आपण.
ॲक्च्युली लय शेवट आलो कारण की सो वेळ झाला थोडा. सो आता आम्ही मस्तपैकी जेवलो, आता आम्ही निघाला घरी. हॉटेल किती भारी आहे बाबा. तर गाईज आता आम्ही आलो घरी जस्ट जेवण करून. बघितलं तुम्ही, मस्त होतं जेवण, भारी वाटलं आहे ना. लास्ट टाइम पण गेलतो, ह्या टायमाला पण गेलो, भारी वाटलं. सो तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सो चला आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.